नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. बिभीषण खुणे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. जमियतुल सुफी ए हिंद शाळेतील मुलांना खाऊ व शालेय साहित्य वाटप. अखिल भारतीय mahatmaPhule समता परिषदेचे जिल्हा अध्यक्ष श्री बिभीषण खुणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग जिल्हा अध्यक्ष राहुल बनसोडे व मित्र परिवार, तालुका परंडा.
या ठिकाणी आपले मित्र बिभीषण नाना खुणे, ज्यांचं अतिशय सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं काम आहे आणि त्यांनी ठरवलं की आजचा हा वाढदिवस अनावश्यक खर्चाला फाटा देऊन आपल्या बरोबर या ठिकाणी या शाळेमध्ये सुनील.
आता बातमी विस्ताराने. अखिल भारतीय mahatmaPhule समता परिषदेचे जिल्हा अध्यक्ष बिभीषण खुणे यांचा वाढदिवस बुधवार दिनांक दहा जुलै रोजी सामाजिक उपक्रमानं साजरा करण्यात आला. वाढदिवसावर होणारा अनावश्यक खर्च एखाद्या सत्कर्मावर लावण्याची भावना परंडा तालुक्यात वाढताना दिसत आहे. गोरगरीब मुलांच्या चेहऱ्यावरचे हास एक हास्य सर्वात मोठा आनंद देणारा क्षण असतो. यासाठी शाळेतील मुलांसोबत वाढदिवस साजरा करण्याचे अखिल भारतीय mahatmaPhule समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष बिभीषण खुणे यांनी घेतला. या व राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राहुल बनसोडे व कार्यकर्त्यांसह बुधवार दिनांक दहा जुलै रोजी परंडा येथील जमियतुल सुफिये हिंद या शाळेतील मुलांना खाऊ व शालेय साहित्य वाटप करून वाढदिवस साजरा केला. जमियतुल शाळेत अरबी सह हिंदी, मराठी, इंग्रजी विषय शिकविले जाते. या शाळेत गरीब विद्यार्थी असल्यानं त्यांना वह्या, पेन व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राहुल बनसोडे, दयानंद बनसोडे, गणी हावरे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, शाळेचे संस्थापक पाटील, सचिव वाहिद शेख, भाऊसाहेब ओहाळ, पैलवान भारत पवार, पैलवान भारत जाधव व संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.